नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कमी पाण्यामध्ये आणि सर्वसाधारण जमिनीमध्ये शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळवून देणारं पीक म्हणून डाळिंबाच्या शेतीकडे पाहिलं जातं. या डाळिंबाच्या शेतीला मध्यंतरी रोगाचा मोठा सामना करावा लागला होता. मात्र बारामतीत कृषी विज्ञान केंद्राने डाळिंबाच्या एक खोड पद्धतीचा वापर करून चांगल्या पद्धतीचे डाळिंबाचे उत्पादन घेतलं असून AI तंत्रज्ञानाचा वापर करून रोगांवर नियंत्रण देखील मिळवलंय. हे नवीन तंत्रज्ञान आणि एक खोड पद्धती बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पाहायला मिळतंय. यंदा खुल्या बाजारातील कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी असल्यामुळे CCIच्या केंद्रावर कापूस विक्रीस अधिक शेतकऱ्यांची पसंती मिळत आहे. गुरुवारपर्यंत परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात CCIच्या 11 केंद्रांवर 7,80,533 क्विंटल तर खासगी 3,08,549 क्विंटल कापूस खरेदी झाली आहे. जिल्ह्यातून परदेशात होणाऱ्या निर्यातीत डाळी व कापसाच्या उत्पादनाचा मोठा वाटा आहे. राज्याच्या तुलनेत जिल्ह्याची निर्यात अल्प असली तरी एक जिल्हा एक उत्पादन या अंतर्गत डाळ व कापूस या पिकांचा समावेश करून कृषी प्रक्रिया उत्पादन व निर्यात वाढवण्याचा प्रयत्न उद्योग प्रशासनाकडून केला जातोय. पावसाचे पाणी जमिनीत जिरवण्यासाठी जिल्ह्यातील कोंढाळा झामरे गावात जिल्हा प्रशासनाच्या पुढाकाराने जलतारा हा अभिनव उपक्रम राबवला जाणार आहे. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते याला प्रारंभ करण्यात आला. Maharashtra ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. मध्यंतरी हमीभाव केंद्राची खरेदीची मुदत संपली आणि त्यानंतर बारदानाही संपला. हमीभावाने सोयाबीनच्या विक्रीसाठी अनिश्चिततेचे वातावरण तयार झाले. यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाचा नाद सोडून बाजारात सोयाबीनच्या विक्रीला पसंती दिली. यातूनच येथील अडत बाजारात सोमवारी 27,497 तर बुधवारी 23,246 क्विंटल आवक झाली. गेल्या 2 महिन्यांपासून ऊस लागवडीला शेतकरी प्राधान्य देत असल्याने रोपवाटिका चालकांकडून रोपे तयार करण्यासाठी ऊसाच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. बियाणांबरोबर रोपांनाही मागणी वाढत असल्याने विशेष करून पश्चिम Maharashtra च्या ऊस पट्ट्यातील ऊसांची बियाणांसाठी तोड होत असल्याचे चित्र दिसतंय. कांदा लागवडीबरोबर रोपांच्या निर्मितीसाठी ऊस प्लॉट देखील तोडले जात आहेत. कापूस नगदी पीक आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस पिकांची लागवड करतात. यंदा बाहेरील मजूर कापूस वेचणीला आलेच नाहीत, त्यामुळे वेचणी अभावी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. काही शेतकऱ्यांवर 2 वेळची कापूस वेचणी एकाच वेळेस करावी लागते, त्यामुळे लाख मोलाचा कापूस अजूनही झाडावरच आहे.
हवामान बदलांचा फटका बसल्याने यंदा काश्मीर, हिमाचल प्रदेशात सफरचंदांचा हंगाम लवकर आटोपला. त्यामुळे बाजारपेठातील सफरचंदांची मागणी लक्षात घेता आयातदारांनी इराण आणि तुर्की येथील सफरचंद आयात करण्याचा निर्णय घेतला. यामुळे आता इराणच्या सफरचंदांचा हंगाम सुरू झालाय. लाल, एकसारखा आकार, टिकाऊ आणि चवीला गोड अशा इराणच्या सफरचंदाला चांगलीच मागणी वाढताना दिसतीये. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.